नमस्कार रसिक मित्रांनो, आजचा आपला विषय आहे संत साहित्यातील दिवाळी. सर्वप्रथम सर्व रसिक मित्रांना दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, आनंदाचा उत्सव आहे. भारतीय परंपरेमध्ये दिवाळी हा सर्वात मोठा सण आहे, जो निरंतर पद्धतीने पाच दिवस साजरा केला जातो. कृषी संस्कृती, कृषी मूल्ये, समाजमूल्ये आणि समाजामध्ये काम करणारे सर्व श्रमिक, विद्यार्थी, शेती आणि पशुपालक या सर्वांच्या आनंदाला भरती आणणारा हा सण आहे. मात्र आदी अनादी काळापासून समाजाच्या चुकीच्या पद्धतीवर टीका करून समाजाला व्यवस्थित करण्यासाठी ज्या संतांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या संतांच्या साहित्यामध्ये दिवाळीचे वर्णन कसे आलेले आहे याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. बाराव्या शतकामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये दिवाळी सणाविषयीचे वर्णन करताना माऊली अध्याय क्रमांक दोन मध्ये लिहितात, जैशी दीपक कुळिका धाकोटी परी बहु तेजाते प्रगती तरी सद्बुद्धी हे ठेकोटी म्हणू नये. याचा अर्थ कितीही मोठा अंधकार असला तरी ती नष्ट करण्याचे सामर्थ्य या छोट्याशा पंतीमध्ये आहे, दिव्यामध्ये आहे. दिवा कितीही लहान असला तरी तो कितीही प्रचंड मोठ्या अंधकाराला नष्ट करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या ठिकाणी असणारी सुबुद्धी, चांगले विचार हे वाईट विचाराला नष्ट करतात. त्याच्यामुळे सद्बुद्धी ही कमी आहे, चांगले विचार हे कमी आहे असे आपण कधीही म्हणू नये. कारण चांगला बुद्धीचा व्यक्ती वाईट विचारावर तात्काळ विजय मिळवित असतो. त्याचप्रमाणे अध्याय क्रमांक चारमध्ये दिवाळी या बाबीचा उल्लेख करून संतश्रेष्ठ माऊली लिहितात, मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी तै योगिया पाही दिवाळी निरंतर. ज्याप्रमाणे माझ्या मनामध्ये चुकीचे वाईट विचार आहेत, वाईट विचाराची अविवेकाची काजळी आहे, ही सर्व काजळी फेडून मला ती उजळणी करायची असेल तर मला चांगले विचार मनामध्ये बाळगले पाहिजे. आणि असा हा चांगल्या विचाराचा धनी म्हणजे तो कोणी साधारण व्यक्ती नाही, तर तो योगी आहे. आणि हा योगिया आपल्या अंतर्मनातून दिवाळीचा आनंद निरंतरपणे उपभोगत असतो. म्हणून ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. आम्ही सर्वसामान्य व्यक्ती पाच दिवस दिवाळी साजरी करतो, मात्र वैचारिक योगिया प्राप्त व्यक्ती हा निरंतर आपल्या आनंदाचा अनुभव घेत असतो. अध्याय क्रमांक पंधरामध्ये अतिशय सुंदर असे उदात्तीकरण दिवाळी या सणाविषयी आलेले आहे. सूर्य अरिष्टली प्राची, सूर्य अरिष्टली प्राची जगा राणीवदे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. आपल्या ठिकाणी नैसर्गिक बाबीने पश्चिम दिशेला मावळणारा सूर्य अंधकारामध्ये जगाला ढकलून जातो आणि अशा या अंधकारातून वाचवण्याचे काम जर कोणी करत असेल तर ती छोटीशी पंती करते. सूर्याच्या पश्चिम दिशेला मावळल्यानंतर जगाला प्रकाश देण्याचे काम ज्याप्रमाणे पंती करते, त्याचप्रमाणे श्रोत्याने आपल्या ज्ञानाच्या साहाय्याने निरंतर प्रकाशाच्या मार्गे राहून दिवाळी साजरी केली पाहिजे. माऊली ज्ञानेश्वरांनी आपल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये अशा प्रकारे दिवाळी या सणाचे उदात्तीकरण केले आहे. संत तुकाराम महाराज यांनी आपल्या संत येती घरा तोची दिवाळी दसरा या पद्धतीने संतांचे आगमन हे आपल्याला दिवाळीपेक्षा कमी नाहीत. किंबहुना दिवाळी सण जर साजरा करायचा असेल तर साधू संत आपल्या घरी यायला पाहिजेत, असे वर्णन त्यांनी आपल्या साहित्यात केलेले आहेत. दसरा दिवाळी तोची आम्हा क्षण, सखे संत जन भेटतील. तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला जेव्हा जेव्हा सगळे संतजन भेटतात तो दिवस, तो वेळ, ती घटिका आम्हाला दसरा दिवाळीच्या सणासारखी महत्त्वाची असते. आपल्या पुढच्या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज लिहितात, तुका म्हणे संतांच्या घरची उष्टावळी, मजते दिवाळी दसरा सण. संतांच्या घरी जे काही उष्टावळी आहेत त्या सर्व बाबीला मी दिवाळी सणासारखा अंगीकृत करून मोठ्या प्रमाणात आपल्या ठिकाणी दिवाळी सणाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न दिवाळी सणामध्ये मला जो आनंद देत आहे त्या पद्धतीने संत तुकाराम महाराजांनी रेखाटलेला आहे. संत ज्ञानदेव महाराजांनी आपल्या दिवाळी या सणाविषयी वर्णन करताना लिहिलेले आहे, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी.
या ठिकाणी विठोबा माऊलीचे जे राज्य आहेत ते आम्हाला दिवाळीपेक्षा कमी नाहीत आणि आम्ही विठोबाला जीवे भावानं ओवाळतो. पुढच्या अभंगामध्ये संत नामदेव महाराज म्हणतात, सण दिवाळीचा आला नामा राऊळाशी गेला, हाती धरुनी देवाशी चला आमच्या दाराशी. संत नामदेव महाराज दिवाळीचा सण आल्याबरोबर मंदिरात गेले आणि तेथील देवाला त्यांनी म्हटले की चला माझ्या घरी, माझा हात धरा आणि माझ्या घरी चला. काही निष्ठा <coughs> भक्ताने आपल्या देवाच्या प्रती काय तो अधिकार गाजवावा, ही सर्व बाब संत नामदेव आपल्याला या ठिकाणी अभंगातून वर्णन करीत आहेत. संत सेना न्हावी आपल्या अभंगामध्ये लिहितात, अवघा निरसला शीन देखता संत चरण, आजी दिवाळी दसरा सेना म्हणे आले घरा. <coughs> आपल्याला या ठिकाणी वर्णन करता वेळेस संत सेना महाराज लिहितात, माझा मनातील अवघा शीन चालला गेला, कारण मी आज संतांचे चरण देखलेले आहेत, संत देखलेले आहेत आणि हा उत्सव मला दिवाळी दसरा सणापेक्षा कमी नाही. संत जनाबाई दिवाळी या सणाविषयी आपल्या अभंगात म्हणतात, आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी, आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी, घातिले मी रांगोळी गोविंद गोविंद. दिवाळी सणाला जर कोणाला बोलवायचे असेल तर मला वनमाळीला बोलवायचे आहे, मला विठोबा रायाला बोलवायचे आहे आणि त्याच्या स्वागतासाठी मला घराबाहेर रांगोळी काढायची आहे. या पद्धतीने संतांनी आपापल्या पद्धतीने दिवाळी सणाचे उदात्तीकरण केलेले आहे. कृषी संस्कृतीचा सर्वात मोठा उत्सव जर कोणता असेल तर तो दिवाळी आहे. दिवाळी ग्रामीण भागात, शहरी भागात, श्रमिकात, विद्यार्थ्यात नव्हे भारतातील सर्व परंपरेमध्ये आपापल्या पद्धतीने साजरी केल्या जाते. आजही फटाके आणि इतर सर्व गोड पदार्थाच्या साहाय्याने आपण दिवाळी साजरी करत असतो. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी बोवाळी, गाई म्हशी कोणाच्या, राम लक्ष्मणाच्या, राम लक्ष्मण कोणाचे, आईबापाचे. या पद्धतीने या ठिकाणी पशुपालकांनी आपल्या पद्धतीने दिवाळी सणाचा उत्सव साजरा केलेला आहे. मात्र हेच पशुपालक जेव्हा पशुला घेऊन जंगलात जातात तेव्हा वाघाला सुद्धा भीत नाही. म्हणून पुढची ओवी अशी आलेली आहे, घे माई काठी खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठी हान काठी.
वाघासारखा हिंस्र पशु जरी आला तरी आपण त्याला घाबरायचे नाही, तर दिवाळी सणाचे हे गीत गात आपण आपल्या पशूंचे संरक्षण करायचे आहेत. आज दिवाळी सण आपण या ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करत आहोत. संत साहित्यातील दिवाळीचे काही वेचक ओवी आपण या ठिकाणी चर्चेसाठी घेतलेल्या होतात. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. येणारी दिवाळी सर्वांना खूप खूप आनंददायी, आरोग्यदायी, धनधान्य संपत्ती आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची जावो अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि संत साहित्यातील दिवाळी या विषयीची चर्चा मी डॉक्टर अनंत सिंह ठाकूर, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी थांबवतो. माझी विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी साहित्याची पताका आपल्याला आणखीन समोर न्यायची आहे, यासाठी एक श्रोता, एक वाचक, एक अभ्यासक म्हणून आपण सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. सर्वांना पुन्हा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.